नमस्कार मंडळी, सुनीता लवांडेज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण रव्यापासून मस्त असा एक नाश्ता बनवतोय. ह्या नाश्त्यामध्ये आपण भरपूर भाज्या घालणार आहोत, त्यामुळे हा नाश्ता खूप हेल्दी होणार आहे. हा नाश्ता तुम्ही मुलांना डब्याला सुद्धा देऊ शकता. सकाळी जरी तुम्हाला काही गडबड असली तरी तुम्ही हा नाश्ता पटकन बनवू शकता. खूप सोपी रेसिपी आहे. चला मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर रव्याचा नाश्ता बनवण्यासाठी इथं मी 1 कप रवा घेतला, तर तो आता मी एका भांड्यामध्ये काढून घेते. तर हा आपला रेग्युलरचाच रवा आहे, आपण जो उपम्याला वापरतो तोच हा रवा आहे. तर 1 कप रवा घेतलेला आहे आपण, रवा कुठलाही तुम्ही घेऊ शकता. आता त्यानंतर यामध्ये अर्धा कप दही घालायचे आणि दह्यामध्ये रवा चांगला आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. दही शक्यतो आंबटच घ्या. दही घातल्यामुळं काय होतं की बॅटर आपलं चांगलं फर्मेंट होतं, तसंच या बॅटरला बाइंडिंगसुद्धा येतं. तर रव्यामध्ये मी दही चांगलं मिक्स करून घेतले. आता काय करायचं, दह्याच्याच कपामध्ये अर्धा कप मी पाणी घेतले, ते थोडं थोडं घालून हे मिश्रण जरा सैलसर करून घ्यायचं. फार पातळही नाही आणि फार घट्टही नाही असं हे पीठ तयार करायचं. तर थोडं थोडं पाणी घालून हे बॅटर सैलसर करून घेतले. तर बघू शकता बॅटर आपलं असं तयार झालंय, फार घट्टही नाही आणि फार पातळही नाही, साधारण याची अशी कन्सिस्टन्सी ठेवायची. आता यावर झाकण ठेवून 20 ते 25 मिनिट हे रेस्ट करायला ठेवायचं, म्हणजे मग रवा चांगला भिजला जाईल आणि फुगेल सुद्धा. तर रवा भिजतोय तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊया. तर गॅसवर पॅनमध्ये 1 चमचा तेल घातले. तेल तापलं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरी चांगली फुटू द्यायची. मोहरी चांगली फुटली की यामध्ये इथं मी काही भाज्या घेतल्या आहेत त्या आपल्याला सॉटे करून घ्यायच्यात. तर सर्वात अगोदर आपण यामध्ये कांदा घालूयात. तर मी एक छोटा कांदा बारीक कापून घेतलाय. कांदा आपल्याला फक्त रंग बदलेपर्यंत हा परतून घ्यायचा आहे, जास्त ब्राऊन होईपर्यंत हा कांदा परतायचा नाही. तर कांदा थोडा गुलाबी झाला की यामध्ये 3 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घालायच्या. त्यानंतर अर्धा सिमला मिरची आणि 1 गाजर बारीक कापून घालायचं. गाजर कापण्याऐवजी तुम्ही किसूनसुद्धा घालू शकता. त्यानंतर 4-5 कढीपत्त्याची पानं बारीक तोडून घालायची. कढीपत्त्यामुळं ह्या नाश्त्याला खूप छान चव येते, त्यामुळे नक्की घाला. आता हे सर्व चांगलं परतून घ्यायचं. 2-3 मिनिटच हे आपल्याला परतायचं आहे, जास्त याला परतायचं नाही. भाज्यामध्ये थोडा क्रंच राहिला पाहिजे. लहान मुलांसाठी हा नाश्ता बनवत असाल तर हिरवी मिरची कमी घाला किंवा त्याऐवजी तुम्ही लाल मिरची पावडर घातली तरी चालेल. आता भाज्यामध्ये तुम्हाला ज्या भाज्या आवडतात त्या तुम्ही घालू शकता. मटार, बीन्स, स्वीटकॉर्न वगैरे तुम्ही घालू शकता किंवा नुसता कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर घातली तरी हा नाश्ता खूप छान लागतो. तर 2-3 मिनिट भाज्या सॉटे केल्यानंतर गॅस बंद करूयात आणि एका प्लेटमध्ये ह्या थंड होण्यासाठी काढून घेऊयात. भाज्या अशा पसरून ठेवायच्या म्हणजे मग लवकर थंड होतात. तर भाज्या थंड होतात तोपर्यंत आपण ह्या नाश्त्याबरोबर खाण्यासाठी एक चटणी बनवूयात.
त्यासाठी मी 1 वाटी ओला नारळ किसून घेतलाय. नारळ किसण्याऐवजी तुम्ही नारळ बारीक कापून घेतला तरी चालेल. तर हा नारळ मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काढून घेतलाय. त्यामध्ये आता मी 3 हिरव्या मिरच्या तोडून घालणार आहे. तुम्ही तुमच्या टेस्टनुसार मिरच्या कमी जास्त घालू शकता. आता त्यानंतर मुठभर कोथिंबीर घालायची, चवीप्रमाणे मीठ आणि 1 चमचा साखर घालायची. त्यानंतर आता ही अर्धी वाटी फुटाण्याची डाळ घालायची आणि सुरुवातीला पाणी न घालताच हे मिक्सरला फिरवून घ्यायचं. तर बघा हे असं जाडसर आहे. आता काय करायचं, यामध्ये वाटीभर पाणी घालायचं आणि हे परत फिरवून घ्यायचं. चटणी आपल्याला पातळच ठेवायची आहे. तर बघा अशी पातळ चटणी बनवायची. आता यामध्ये मी अर्धी वाटी गोड दही घालून परत हे फिरवून घेते. चटणी अशी पातळ बनवली की मग नाश्ता आपल्याला डीप करून खाता येतो. तर तुम्ही ही चटणी अशीच खाऊ शकता, पण मी यावर तडका देणार आहे. त्यासाठी चमचाभर तेल कढल्यामध्ये गरम केलंय. त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरी चांगली तडतडू द्यायची. त्यानंतर 2-3 लाल सुक्या मिरच्या घालायच्या. मिरच्या जास्त काळ्या होऊ द्यायच्या नाही. त्यानंतर हा तडका चटणीवर घालायचा. तडका दिल्यामुळं ही चटणी अजूनच टेस्टी लागते. तर आपली चटणी तयार झाली. हिला जरा साईडला ठेवूयात. रवा भिजायला ठेवलेले 20-25 मिनिट झालेत. रवा चांगला भिजलाय, जरा फुगलाय सुद्धा. तर रवा फुगून हे मिश्रण जरा घट्ट झालंय. तर यामध्ये थोडं पाणी घालून याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची. साधारण असं ठेवायचं हे मिश्रण. त्यानंतर आता यामध्ये सॉटे केलेल्या भाज्या घालायच्या. भाज्या तुम्ही कच्च्या सुद्धा घालू शकता, पण सॉटे केल्यामुळं याची टेस्ट छान लागते. आता चवीप्रमाणे मीठ घालूयात. आपण आत्ताच मीठ घालतोय, आधी कुठंच मीठ घातलेलं नाहीये. त्यानंतर आता कोथिंबीर घालून हे चांगलं मिक्स करायचं. तर आज आपण रव्याचे आप्पे बनवतोय. त्यासाठी गॅसवर आप्पे पात्र गरम करायला ठेवले. आता ह्या आप्पे पात्राच्या प्रत्येक खणामध्ये थोडं थोडं तेल घालायचं. तेल गरम होतंय तोपर्यंत इकडे ह्या मिश्रणामध्ये अर्धा चमचा खाण्याचा सोडा घालायचा. त्यावर चमचाभर पाणी घालायचं, म्हणजे सोडा चांगला ॲक्टिवेट होईल. आणि एकाच डायरेक्शनमध्ये आता हे मिक्स करायचं. याला फार फेटायचं नाही, फक्त सोडा सगळीकडे मिक्स झाला पाहिजे. लगेचच प्रत्येक खणामध्ये चमचाभर बॅटर घालायचं. पूर्णपणे हे भरायचं नाही, थोडी फुगण्यासाठी यामध्ये जागा ठेवायची. आधी कडेच्या सर्व खणामध्ये बॅटर घालायचं, शेवटी मधल्या खणामध्ये बॅटर घालायचं. याचं कारण असं की पॅनच्या मधल्या भागामध्ये हीट जास्त लागते, त्यामुळे इथले आप्पे लवकर तयार होतात. तर सर्व खणामध्ये बॅटर मी घातलं आहे. आता झाकण ठेवून लो गॅसवर 2-3 मिनिट हे खालच्या बाजूने शेकू द्यायचं. 2-3 मिनिटांनंतर बघू शकता वरची बाजू ड्राय झाली आहे. तर आता काय करायचं, यावर थोडं तेल घालायचं आणि आप्पे उलटून घ्यायचे. बघा आप्पे छान फुगले आहेत, रंग तर बघा किती छान आला आहे. तर हे आप्पे पात्र नॉनस्टिकचं आहे म्हणून यामध्ये तेल जरा कमी घातलंय, पण जर तुमच्या बिडाचं आप्पे पात्र असेल तर त्यामध्ये थोडं तेल जरा जास्त घाला, म्हणजे मग आप्पे चिटकून खाली बसणार नाही. तर खालच्या बाजूने पण हे चांगले आपल्याला सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर बघा खालूनही छान हे सोनेरी झाले आहेत, तर ते आता आपण काढून घेऊया.
अशाच पद्धतीने दुसरी बॅच पण मी करून घेते. खूप छान होतात हे रव्याचे आप्पे, आतून मौसूद आणि वरतून क्रिस्पी होतात. सकाळी जरी तुम्हाला घाई गडबड असली तरी पटकन हे आप्पे तयार होतात. मुलांना तुम्ही डब्याला देऊ शकता किंवा सकाळी किंवा संध्याकाळच्या नाश्त्यासाठी तुम्ही हे बनवू शकता. तुम्ही हे आप्पे चटणी किंवा सॉसबरोबर खाऊ शकता. तर आतून पहा याला किती चांगली जाळी पडली आहे. चटणी अशी पातळ असली की आप्पे ही चटणी शोषून घेतात आणि खायला खूप छान लागतात. तर तुम्ही हे रव्याचे आप्पे एकदा करून पहा आणि कसे झाले हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड शेअर जरूर करा. चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.